आता भाऊजाईचं म्हणणं आहे की काय भाऊजाईचं म्हणणं आहे, या योगिता ताईंनी मला परक्या पाण्याची जाणीव करून दिली, नणंद ही कधी बहीण होऊ शकत नाही, असं तिचं म्हणणं आहे. तर मी तिला परक्या पाण्याची जाणीव करून दिली असं तिचं म्हणणं आहे. तर कशामुळं हे पण तुम्हाला सांगते. कसं आहे माहिती आहे का, आपल्यापणाचं नातं जोडणं ही मी सोडून दिले पहिली गोष्ट. तर कशामुळं सोडून दिले माहिती आहे का, कारण की विषय माझा असा आहे, मी सगळ्यांसाठी करते आणि मला माहिती आहे मी करते का नाही ते. कारण की इथं कसं आहे माहिती आहे का, आपण कुणासाठी काय करतो ही सुद्धा म्हणजे असं बोलून दाखवणं ही चुकीचं आहे. बोलून दाखवणं ही चुकीचं आहे, लगेच तिथं आपण चुकीचं ठरतो. कारण की बोलायचं नाही, गपचूप करायचं. ज्यांच्यासाठी बी आपण काय करू ती गपचूप करायचं, बोलून दाखवायचं नाही. बोलून दाखवलं तर तिथं आपण स्वार्थी लगेच होणार. असं ही समाजाचं पण रीत आहे. तर शेवटी मी कसं सोशल मीडियावरती, तर आता मीच आहे ना सगळ्यांसाठी आपलं पाण्याचं नातं जोडून बघितलेलं आहे. पण शेवटी तिथं आहे ना, प्रत्येक वेळी आहे ना, प्रत्येक वेळी मी किती चुकीची आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असू द्या, चला शेवटी देवावरती हवाला आपला, बरोबर आहे का नाही. तर आता तिचं म्हणणं आहे की म्हणजे मी तिला आज परक्या पाण्याची जाणीव करून दिली. मी आज तर आज नाही, मी आज नाही परक्या पाण्याची जाणीव करून दिलेली, मी स्वतः सांगते. कारण कसं असतं माहिती आहे का, माझ्यासाठी जरी झालं, माझ्या फॅमिलीतून फॅमिलीतली माणसं किंवा काही चार लोक जे माझ्या भल्यासाठी काही गोष्टी सांगत असतील तर ती मी ऐकायच्या की नाही ऐकायचा हा माझा प्रश्न आला. मी कितपर्यंत ऐकायचं कितपर्यंत नाही ऐकायचं, बरोबर आहे का नाही. जर मी नाही ऐकलं तर शेवटी ती जर म्हणजे समोरची माणसं जर मला ती आपलापणाचं एक नातं देत असतील तर ती शेवटी मी नाही ऐकल्यानंतर ना ती मला परक्यापणाचंच नातं देणार आहेत, बरोबर आहे का नाही. तशाच काही गोष्टी माझ्याबरोबर घडलेल्या आहेत त्या. कारण की मी आहे ना, मी वैयक्तिक मी माझं सांगते, त्यात मला कुणाला म्हणजे असं मला कोणाबरोबर वादविवाद घालायचा नाही किंवा काही नाही. तेवढंच की काही गोष्टींचं किंवा काही प्रश्नांचं मला उत्तर द्यायचं आहे म्हणून मला हा खास व्हिडिओ बनवायचा आहे. तर तिचं म्हणणं आहे की मला परक्या पाण्याची जाणीव करून दिली. तर मी भले असं कित्येक दिवस झालं, भरपूर दिवस झालं, मी सहसा आहे ना सगळ्यांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करते.
भरपूर लांब राहण्याचा प्रयत्न करते. कशासाठी? हां, मी येते, मी माहेरला येते. माझं जी काय जी माझी कामं असतील किंवा काय असेल, असतात माणसाची काही ना काहीतरी कामं असतात. कुठला सणवार येतो, जत्रा खत्रा येते. बाप तर काय नाही मला, बाप सोडून गेलेला चांगलं 4-5 वर्ष होऊन गेलं, चांगलं 5-6 वर्ष म्हणलं तरी चालेल. आय हाय, ती पण आजारी असते. तिनं करायचं म्हणलं तर कधी माझा धावा करत असते. पण ज्यावेळेस मी तिचा बी दवाखाना करायला जाईल किंवा काय जाईल तिथं पण मी तिथं मी चुकीची ठरते, मी चुकीची ठरते तिथं. त्यावेळेस ज्यावेळेस मी जाईन तिच्यासाठी काय करायला त्यावेळेस मी तिथं चुकीची ठरते. त्यावेळेस असं लोकांना पण, समाजामधल्या लोकांना, परत वाईटीवरल्या लोकांना काय वाटतं माहिती आहे का, मी नुसती फिरतच असते, मला घर नाही, परपंच नाही, काय नाही. कारण की आता इनी म्हणे कोण माझा नवरा आणि मी, माझा परपंच मी नाही करत, माझा परपंच असा वाऱ्यावर होतो, वाऱ्यावर वाऱ्यावर परपंच होतो, मी काहीच करत नाही माझ्या घरातलं. असं काही लोकांचं बोलणं पण असतं मला पण, चला ठीक आहे असू द्या, त्यांचे असलं का त्यांच्या संग. कारण की मला माहिती आहे माझ्या घरचं काम हे मलाच करावं लागतं, कुणी बाहेरची माणसं करायला येत नाहीत. माझा परपंच हा मलाच करावा लागतो, कुणी बाहेरची माणसं करायला येत नाही ती. माझा नवरा माझ्या परपंचासाठी मला हातभार करतो, मी माझ्या नवऱ्याला माझ्या परपंचासाठी मी हातभार करते. त्यामुळं परपंच आमच्या दोघाचा आहे, तर आमच्या दोघालाच एकमेकाला आमचा परपंच हँडल करावा लागतो. हां, जरी लेकरू बाळ नसलं तरी परपंचासाठी काय मन लागत नाही, सगळ्या गोष्टी लागतात. काय मन लागत नाही, एक माणूस असलं दोन माणसं असलं तरी घरामध्ये सगळ्या गोष्टी लागतात. एक गोष्ट नसली तरी पण एका गोष्टी वाचून सगळं नडून पडतं. कपड्याला जर साबण नसेल तर कपडे धुवायची पडून राहतात, भांड्याला जर साबण नसेल तर भांडे घासायचे राहून जातात, चुलीला जर काडीपेटी नसेल तर चूल पेटवायची राहून जाते, चपात्याला जर तेल नसेल तर चपात्या करायच्या राहून जातात, कालवण राहून जातं. अशा छोट्या छोट्या काय काय गोष्टी वाचून आहे ना सगळ्या गोष्टी अडून पडतात. घर परपंचासाठी सगळ्या गोष्टी लागतात. असं नाही की मी, हां आता मध्यंतरी माझ्या नवऱ्याचं आणि माझं वादविवाद झाला होता, त्यावेळेस मी माझ्या आईकडे होती, बऱ्याच दिवस होती मी माझ्या आईकडे, परत मी माझ्या बहिणीकडे राहिली. त्यानंतर मीच काही गोष्टी समजून घेतल्या, म्हणलं चला असू द्या, भलं जरी आपल्या नवऱ्याला आपली आत्ता जरी काही गरज नसेल किंवा आता जरी काय त्यांच्या डोक्यात नसेल तर थोड्या थोड्या टायमाने किंवा काय त्यांची बुद्धी पण जरा जाग्यावरती येईल, करत्याल ती पण घर परपंचा किंवा बायको म्हणून थोडी का होईना कदर करत्याल, ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेऊन मी पण इथं आली होती. तर चला, माझं जी पहिलं जे होतं ना, म्हणजे पहिलं जे माझ्याबरोबर माझा नवरा जे जसं माझ्याबरोबर वागायचा किंवा काय करायचं ना, ह्याला बायको म्हणजे काहीच घेणं देणंच नव्हतं माझ्या नवऱ्याला. पण आता आहे ना, जसं मी स्वामींची सेवा करायला लागली, स्वामींचं नामस्मरण करायला लागली, स्वामी भोलेनाथ तर आहे, तर भोलेनाथ तर मी लग्नाच्या अगोदरपासून मी महादेवाचा उपवास करायचं, पण आता हल्ली मी सगळं सोडून दिलेलं आहे, करत नाही. स्वामींच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी थोडंफार माझ्या नवऱ्याची बुद्धी स्थळावर आली आणि आता ती पण माझ्या संग चांगलं राहतात, मी बी त्यांच्यावर चांगले राहते. तर देवाने माझं चांगलं आहे, काय वाईट नाही माझं आता, देवाने चांगलं आहे माझं. सुधरत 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 नवरा पण सुधारतोय माझा. त्यामुळे आम्ही दोघं एकमेकाच्या विचाराने जे आमचा परपंच आहे, घरपरपंच आम्ही आमचा भागवतो. कुणी भागवत नाही आमचा घरपरपंच किंवा कुणी देत नाही. आता जी मला काही लोक बोलणारे आहेत का नाही, मला बोलतात, भरपूर असे मला बोलतात, हिला परपंचच नाही, ही कुठली परपंच करती आणि ही किती दिवस इथं थांबती, असं झालं तसं झालं. अरे ते असतात रे काहीतरी, माझ्या माहेरच्या बी काहीतरी अडचणी असतात, त्यामुळे मला तिथं जावावं लागतं, जावावं लागतं मला तिथं. त्यावेळेस असे आता कसं सगळ्या गोष्टी जरी सांगायचं म्हणलं तरी बी तिथं मला नावं ठेवणार आहेत, असा विषय आहे. तर असू दे चला. तर भाऊजाईचं म्हणणं आहे की मला परक्या पाण्याची जाणीव करून दिली आणि ननद ही कधी बहीण होऊ शकत नाही, बरोबर आहे. तर तिला माझं एकच सांगणं आहे, बहीण म्हणून पण वागायचा प्रयत्न केला, बहीण म्हणूनच आजपर्यंत जी वागलेलो आहे ना, ही बहीण म्हणूनच वागलेलो आहे, पण त्याची काही कदरच राहिली नाही. त्यामुळं मी स्वतः माझं वैयक्तिक सांगते, नको बहिणीचं नातं, नको नंदाचं नातं. 4-8 दिवस आली हायतवर हसून खेळून राहणार, मस्तपैकी सगळ्यांवर हसून खेळून राहणार, मी मस्तपैकी हसून खेळून राहणार, कोणाचं मन दुखावणार नाही. पण पहिल्यामध्ये आणि आत्तामध्ये लय फरक आहे. आणि आता राहिला विषय, आता तिचं काय म्हणणं होतं की सकाळी फोन चालू होता, व्हिडिओ कॉल, आणि व्हिडिओ कॉल चालू असल्यानंतर ना माझी बहीण आहे, माझी बहीण म्हणली की मी म्हणजे ती माझ्याकडे येणार आहे असं तिचं म्हणणं होतं. तर ये म्हणलं, कधी पण ये, आज ये उद्या ये, तुला ज्यावेळेस यायचं आहे त्यावेळेस ये. त्यावेळेस भाऊजाई पण होती कॉलवरती. आता तिची डिलिव्हरी झाली ही तर तुम्हाला माहितीच आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता बहीण होणार आहे काय कधी घर सोडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे. आता ही भाऊजाई, तिचा माझा काही विषयच नव्हता बोलायचा, कारण की तिचं माझं आपलं असंच बोलणं चाललं होतं. तर माझी बहीण मला येणार आहे म्हणल्यानंतर मी तिला येच म्हणणार ना, मी थोडी तिला म्हणणार आहे की नको नको येऊ तू माझ्या दारात यायचं नाही, असं तसं म्हणणार आहे का मी तिला? नाहीच म्हणू शकत ना. हां बाबा तुला यायचं ये, तुला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस ये, काही हरकत नाही मला, बरोबर आहे ना. आणि जरी माझी भाऊजाई जरी आली तर मी काय तिला हाकलून देणार आहे का? का तिला मी म्हणणार आहे तू का आली इथं माझ्यापाशी, तुझा संबंधच काय माझ्यापाशी यायचा, असं म्हणणार आहे का मी? कधीच नाही म्हणणार. कारण की भाऊजाईच्या नात्यानं तुम्ही तरी डायरेक्टली म्हणला की आमच्या दारात यायचं नाही, असं झालं, ह्याव झालं, त्याव झालं, पण ही आमच्या दारात यायचं नाही हा शब्द तोंडातनं सुद्धा येणार नाही, कधीच नाही येणार, मरेपर्यंत नाही. ज्यावेळेस तुम्हाला यायचं आहे, हां होऊन ज्यावेळेस तुम्हाला यायचं आहे त्यावेळेस या. माझ्या शक्तीनुसार, माझ्या औपतीनुसार मी नक्कीच तुमच्यासाठी करायचा प्रयत्न करेन. पाहुणचार जे काय असतो जसा काय पाहुणचार असतो, जेवढं माझ्या हाता होईल एवढं मी नक्कीच तुमच्यासाठी करायचा प्रयत्न करेन आणि करते का नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. तर नाही मला कोणाला परक्यापणाची जाणीव दाखवून द्यायची, न कोणाला आपल्यापणाची जाणीव दाखवून द्यायची. जे काय आहे हे चांगलं आहे. ज्या टायमाला तुम्हाला यायचं आहे त्या टायमाला या. माझा वाईट हेतू कधीच नव्हता बोलायचा आणि मला बोलायचं पण नाही. पण आता तुम्ही कुठल्या म्हणजे तुमच्या मेमरीमध्ये काय विचारायचं काय नाही विचारायचं माझ्याविषयी तुमचा विषय झाला, बरोबर आहे का नाही? तर नणंदसुद्धा बहीण म्हणूनच राहती, पण भाऊजाईनं सुद्धा नंदला बहिणीप्रमाणेच धरलं पाहिजे. त्यावेळेस ती नंदचं आणि भाऊजाईचं बहिणीचं नातं होतं, समजलं का? हेच सांगायचं आहे मला माझ्या व्हिडिओमधून तुला. न मला तुझं मन दुखवायचं होतं, न मला मन दुखवायच्यासाठी तुला हे बोलायचं होतं, पण काही गोष्टी मला बोलण्यात पार पडल्या म्हणून मला हा विषय बोलायचा आला, नंतर मला काही घेणं देणं नाही कोणाचं. मी कधीच कोणाला परकेपणाचं. आता तू परत काय म्हणली की मी त्यांनी बोलू अगर ना बोलू, आम्ही तर जाणार त्यांच्या दारात. तुला बोलवायचं ना बोलवायचा विषयच येत नाही. ज्या टायमाला तुम्हाला यायचं त्या टायमाला या, काय तुम्हाला कोणी नको म्हणलं नाही किंवा काहीच नाही, बरोबर आहे. हां, विषय फक्त एवढा की ती मला म्हणली की मी येणार आहे तर ये म्हणलं, काय हरकत नाही. तर असू दे, चला बाय बाय.